दिवाळी फराळातला असा पदार्थ आपण आज बघणार आहोत जो खूप अवघड वाटतो आणि ज्याला सर्वात आधी सुरुवात करावी लागते आणि सर्वात शेवटी होतो, म्हणजेच खुसखुशीत आणि जाळीदार अनारसे. अनारसे करण्यासाठी तांदूळ कोणता घ्यायचा, गूळ किती वापरायचा, सर्व रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप सांगितली आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अनारसे करण्यासाठी इथे मी 1/2 kg कोलम तांदूळ घेतलेला आहे. अनारशासाठी कोणताही तांदूळ वापरला तरी चालतो, अगदी राशनचा तांदूळ घेतला तरी चालतो, फक्त तो जुना असावा. पण अनारशाला इंद्रायणीसारखा चिकट भात होणारा आणि नवीन तांदूळ वापरायचा नाही. हे तांदूळ मी आता 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. यात आपल्याला आता भरपूर पाणी घालायचं आहे. तांदूळ भिजतील व्यवस्थित एवढं पाणी घालायचं आहे आणि 3 दिवसासाठी आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. 3 दिवस म्हणजे आज रविवारी सकाळी मी 10 वाजता हे तांदूळ भिजायला घातलेत, तर बुधवारी सकाळी 10 वाजेपर्यंत आपल्याला हे भिजत घालायचे आहेत. फक्त दररोज आपल्याला ह्यातलं पाणी बदलायचं आहे. जर पाणी आपण बदललं नाही तर खूप असा खराब वास येतो तांदळाचा आणि त्यामुळे आपल्या अनारशाचा पण खराब वास येऊ शकतो. रविवारी सकाळी आपण हे तांदूळ भिजत घातले होते. सोमवार, मंगळवार, बुधवार आज 3 दिवस झालेले आहेत. चौथा दिवस सुरू झालेला आहे. आता हे पाणी बदलून आपल्याला तांदूळ हलक्या हाताने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुताना काळजी घ्यायची, हलक्या हाताने धुवायचे, तांदूळ रगडायचे नाहीत, नाहीतर ते स्मॅश होतात. तांदूळ 2 ते 3 वेळा मी स्वच्छ असे हलक्या हाताने धुवून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता तांदूळ आपले चांगले भिजलेले आहेत. अशी स्मॅश केले की अशी पावडर तयार होते. आता हे तांदूळ आपल्याला एका चाळणीवर निथळायला ठेवायचे आहेत. इथे मी एक टोप घेतलेला आहे आणि त्याच्यावर ही चाळण ठेवले. यात आपल्याला हे तांदूळ आता 10 ते 15 मिनिटं निथळून घ्यायचे आहेत, व्यवस्थित पसरून ठेवायचे. 10 ते 15 मिनिटं आता हे आपण निथळून घेऊयात. 10 मिनिटातच आपल्या तांदळातलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. हे तांदूळ वाळवण्यासाठी इथे मी हा कॉटनचा कपडा हंतरलेला आहे. यावर आता हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला उन्हात वाळवायचे नाहीत किंवा पंख्याखाली पण वाळवायचे नाहीयेत, रूम टेम्परेचरवरच वाळवून घ्यायचे आहेत. कारण तांदूळ आपल्याला वरून कोरडे झाले पाहिजेत पण आतून त्याचा मॉइश्चर तसाच राहिला पाहिजे, तरच अनारस्याचं पीठ व्यवस्थित होतं.
तांदळामध्ये आतमध्ये दमटपणा राहिला तरच अनारसेचं पीठ व्यवस्थित होतं, म्हणून आपल्याला अशा प्रकारे नॉर्मल रूम टेम्परेचरवरच तांदूळ वाळवून घ्यायचा आहे. पंख्याखाली पण अजिबात वाळवायचा नाही. अशा प्रकारे आता हे आपण तासभर हे तांदूळ वाळवून घेणार आहोत. वाळवून झाल्यावर मी तुम्हाला दाखवेनच कशा प्रकारे वाळले पाहिजेत म्हणून. 1 ते 1.25 तास हे तांदूळ चांगले सुकवून घेतलेले आहेत आणि दर 15 मिनिटांनी हे तांदूळ मी हलवून घेत होती, म्हणजे एकसारखे ते वाळले जातात. तांदूळ असे मुठीत पकडून आपण सोडले तर आपल्या हाताला थोडेसे तांदूळ असे लागतात, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला हे तांदूळ वाळवून घ्यायचे आहेत. हे एकदम परफेक्ट असे वाळलेले आहेत. खूप जास्त तांदूळ कोरडे करायचे नाहीत, नाहीतर पीठ पण खूप कोरडं तयार होतं आणि आपल्याला अनारसे बनवायला खूप प्रॉब्लेम येतात. आता हे तांदूळ मी काढून घेते. तांदूळ मी एका भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता यातले थोडे थोडे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घेऊन आपल्याला ह्याची मैद्यासारखी पिठी करून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी पिठी करायची आहे, रवाळ पीठ ठेवायचं नाहीये. अशा प्रकारे हे मिक्सरमध्ये मी पिठी तांदळाची करून घेतलेली आहे. आपण किती जरी बारीक करून घेतलं तरी सुद्धा आपल्याला हे मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण जरा जरी त्यात रवाळ कण राहिले तरी सुद्धा अनारसे तेलात विरघळतात. एकदम बारीक मैद्याच्या चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. इथे पिठाच्या गुठळ्या दिसत आहेत, म्हणजे व्यवस्थित आपल्या पिठामध्ये मॉइश्चर आहे. अशा प्रकारे एकदम अशी पिठी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. चाळून राहिलेले जे हे रवाळ पीठ आहे ते आपल्याला पुढच्या बॅचमध्ये लगेचच ॲड करायचं आहे. ते असं एकत्र जमा करून ठेवायचं नाही, नाहीतर शेवटला बारीक करेपर्यंत ते खूप कोरडं होऊन जातं, म्हणून आपल्याला ह्या दुसऱ्या बॅचमध्येच आधीच ॲड करायचं आहे. अशा प्रकारे आता सर्व पिठी मी तयार करून घेते. सर्व पिठी मी तयार करून घेतलेली आहे. पिठी एकदम अशी थंडगार लागते हाताला आणि अशा प्रकारे मूठ वळली की मूठ वळते, म्हणजे आपली अनारशाची पिठी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. पीठ मोजून घेणं आवश्यक आहे, कारण त्या प्रमाणात आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. गुळाचं प्रमाण परफेक्ट येण्यासाठी आपल्याला पिठी मोजून घ्यायची आहे. पिठी मोजताना अशी घरातली कोणतीही एक वाटी सेट करून घ्या आणि हलक्या हाताने आपल्याला हे पीठ भरून मोजून घ्यायचं आहे. जास्त जोरात प्रेस करायचं नाही आणि खूप असं शीख भरून पण मोजायचं नाहीये.
अशा प्रकारे आपली 4 वाट्या एवढी पिठी भरलेली आहे. 4 वाट्या आपली पिठी भरलेली आहे. तर इथे मी 2 वाट्या बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना आपल्याला मऊसर गूळ घ्यायचा आहे, कडक गूळ घ्यायचा नाही किंवा चिक्कीचा गूळ पण घ्यायचा नाही अनारशासाठी. वजनी प्रमाणात हा 350 इतका गूळ आहे. 1/2 kg तांदळासाठी 350 इतका गूळ आपल्याला लागेल आणि वाटीने मोजून 4 वाटीसाठी 2 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ आणि पिठी आपण आता चांगले एकजीव करून घेऊयात. गूळ एकदम मऊसूद बघूनच घ्यायचा आहे आणि गूळ चिरूनच घालायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं, त्यातल्या गुठळ्या व्यवस्थित मोडता येतात. चांगलं मिक्स करून घेऊयात. अनारशाचं पीठ मळताना पाणी किंवा दूध अजिबात वापरायचं नाही. तांदळाचा ओलसरपणा आणि गूळ याच्यातच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पिठी आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला. आपल्याला हे पीठ हाताने मळण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे आता आपण हे मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात घेऊन पल्स मोडवर फिरवून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. पल्स मोडवरच आपल्याला हे म्हणजे मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये पल्स मोडवर असं फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असं एकजीव झालंय सर्व. हाताने करायला खूप वेळ लागतो. पूर्वीच्या बायका तर कुटून हे पीठ तयार करत होत्या. आता हे चांगलं मिक्स करून घेऊन ह्याचे गोळे तयार करून घेऊयात. ह्या मिश्रणाचे असे आपल्याला आता गोळे तयार करून घ्यायचे आणि स्टीलच्या डब्यात ठेवायचे आहेत. स्टीलच्या डब्यातच हे मिश्रण ठेवायचं आहे फर्मेंट होण्यासाठी. 3 दिवस आता आपण हे पीठ फर्मेंट करून घेणार आहोत. आज बुधवार आहे तर आपण शनिवारी हे अनारसे करणार आहोत. हा डब्बा आपल्याला फर्मेंट होण्यासाठी उबदार ठिकाणी ठेवायचा आहे, फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. बुधवारी आपण हे पीठ तयार करून फर्मेंट होण्यासाठी 3 दिवसासाठी ठेवलं होतं. आज शनिवारी 3 दिवस झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. छान अशी जाळी पण आलेली आहे पिठाला. यातलं जेवढं पीठ आपल्याला लागणार आहे आता तेवढं आपण हे काढून घेऊयात.
माझं पीठ व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे, जास्त पातळ पण झालं नाही आणि जास्त घट्ट पण झालेलं नाहीये. इतकं पीठ मी आता अनारसे करण्यासाठी काढून घेतलेलं आहे. बाकीचं हे राहिलेलं पीठ आपण फ्रीज शिवाय आठवडाभर वापरू शकतो आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर हे 6 महिने पण हे अनारस्याचं पीठ टिकतं. फ्रीजमध्ये ठेवल्यावर फक्त अनारसे करण्या अगोदर 1 तास आधी बाहेर काढून रूम टेम्परेचरवर आल्यावर अनारसे करायचे आहेत. याचे आपण आता एकसारखे गोळे करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं घट्ट पीठ झालेलं आहे. पीठ पातळ किंवा घट्ट हवामानानुसार होतं. जर उष्ण हवामान असेल तर आपलं पीठ जास्त पातळ होऊ शकतं आणि जर थंड हवामान असेल तर जास्त घट्ट असं पीठ तयार होतं. पीठ जर तुमचं असं घट्ट झालं तर तुम्ही दुधाचा हात लावून ते थोडंसं मळून घेऊ शकता. फक्त हाताला दूध लावून घ्यायचं आहे, पिठामध्ये दूध घालायचं नाही. अशा प्रकारे आता हे सर्व गोळे मी करून घेते. 8 ते 9 अनारस्यांचे मी गोळे करून घेतलेले आहेत आणि इथे अनारसे थापण्यासाठी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. तुम्ही बटर पेपरवर किंवा प्लॅस्टिकच्या कागदावर पण थापून घेऊ शकता. आणि इथे अशी खसखस पसरवून घ्यायची आहे आणि त्यावर असा अनारस्याचा गोळा ठेवायचा. हाताला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा अनारसा थापून घ्यायचा आहे. पहिल्या 2 बोटांनी थापून घ्यायचा किंवा अशा प्रकारे तुम्ही 5 बोटांनी पण एका हाताच्या थापून घेऊ शकता. तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही थापू शकता. तुम्हाला जर कुरकुरीत अनारसे हवे असतील तर तुम्ही हे पातळ थापून घ्यायचं आणि कुसकुशीत कुरकुरीत आवडत असेल तर थोडं मध्यम थापायचं आहे. मी थोडेसे जाडसरच अशी ही थापून घेणार आहे. खाली आपण खसखस टाकल्यामुळे ते व्यवस्थित फिरतं. इथे तुम्ही बघू शकता एवढ्या जाडीचं असं मी हे थापून घेतलेलं आहे अनारसा. अनारसेचं पीठ जर तुमच्याकडे चुकून जास्त पातळ झालं किंवा खूप उष्णता असेल त्यामुळे जर पातळ झालं तर तुम्ही जेव्हा आपण पिठी तयार करतो अनारशाच्या पिठाची त्यातली थोडीशी पिठी अशी ठेवू शकता, म्हणजे पुढे जाऊन प्रॉब्लेम झाला तर ते आपल्याला पिठामध्ये ॲड करता येते. आता अजून एक अनारसा मी थापून घेते. जास्त एका वेळेला थापायचे नाही, मी इथे 3 ते 4च बनवून घेणार आहे. माझा चॉपिंग बोर्ड हलतोय म्हणून मला एकाच हाताने करावं लागतं.
अशा प्रकारे हे आता 4 अनारसे मी करून घेतलेले आहेत. जास्त करायचे नाहीत, 3 ते 4 करूनच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. इथे मी कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. अनारसे तळण्यासाठी तेल मध्यमच गरम करायचं आहे, खूप जास्त कमी पण नाही आणि खूप जास्त पण नाही. आणि आता इथे अनारसा सोडलेला आहे. अनारसा असा वरती आला की त्याच्यावर आपल्याला असं वरच्या बाजूने तेल सोडायचं आहे. अनारसा तळताना पलटी करायचं नाही, खसखसची बाजू वरती ठेवायची आहे. थोडंसं असं होल वगैरे पडलं तरी घाबरायची गरज नाही, आपण ते पीठ फर्मेंट केलेलं असतं त्यामुळे अनारस्यांना जाळी पडते. तेल जर तुम्ही जास्त गरम केलं तर पटकन अनारसा असा काळपट होतो, कारण त्यात गूळ असतो म्हणून. आणि तेल जर कमी गरम असेल तर तेलात विरघळून जातो. तेल चांगलं व्यवस्थित नितळून अनारसा आपल्याला बाहेर काढायचा आहे, कारण आपण वरून तेल सोडतो त्यामुळे अनारसा भरपूर तेल ॲब्झॉर्ब करून घेतो. आणि आता हा आपण चाळणीवर काढायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निथळून जाईल. आणि उलट्या बाजूनी टाकायचा, म्हणजे वरच्या बाजूनी जाळीवर जे अनारस्याच्या जाळीमध्ये जे तेल जमा झालेले असेल ते खाली निथळून जातं. दुसरा अनारसा पण तेलात सोडूया. मध्यम गॅसवरच सर्व अनारसे तळून घ्यायचे आहेत. तेल जर थोडंसं थंड झालं अनारसा पहिला तळल्यानंतर तर थोडंसं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि परत मध्यम गॅसवरच तळून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त डार्क करायचा नाही, नाहीतर तेलातून बाहेर काढल्यावर अजून जास्त डार्क कलर येतो. आता अशाच प्रकारे मी बाकीचे पण अनारसे तळून घेते. सर्व अनारसे इथे मी तळून घेतलेले आहेत. तुम्हाला एक अनारसा मी तोडून दाखवते. ते बघू शकता तुम्ही, मस्त असं कुसकुशीत आणि आतमध्ये इथे बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे. कुरकुरीत तरी पण कुसकुशीत आणि जाळीदार असे आपले अनारसे तयार झालेले आहेत. तुम्ही जर अनारसे पहिल्यांदाच करणार असाल तर माझ्या या पद्धतीने केले तर पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट अनारसे होतील. आणि बनल्यावर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. दीपावलीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.